बोंडुमळ मॉले हंगल्या महादेव देवस्थानचा सतरावं वर्धापन सेलिब्रेट करपाक जमिल्ले असा हे असे म्हणतात की हे देऊळ स्वयंभू आहात आणि या स्वयंभू देवळा फाटलो इतिहास आम्ही आमच्या कडल्यान आता जाणून घेऊया पंचायती कडल्यान अंदाजे देड किलोमीटर भितर बोंडुमळ ह्या गावात महादेवाचे देऊळ स्थायीत असा वर्सा हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिसा म्हणजे चैत्र कृष्ण प्रतिपदा ह्या दिसा महादेवाचा वर्धापन दिस साजरा करता स्वयंभू मंदिर असल्या कारणान भाविक वडा उमेदीन हांगा दर्शना घेता आमचे हे देऊळ स्वयंभू म्हणटा आणि ह्या मागची एक बारीकशी काणी आहा ती आमच्या जाणटेल्या कडल्यान आमी आयकून घेऊया दादा हे देऊळ स्वयंभू असे म्हणता न्हू म्हणजे हांगा तर लिंग आसले लिंग तेजी कितें मातशी स्टोरी सांगता तुमी आनी हांगासर असो शमो आसलो हय समजा असे दुसरं गाव ना सोबत शेमा आमच्या जाणट्याल्याने आमकां कथीत केला त्यानुसार व महादेव मंदिराचो परिसर आतो काटेरी जंगलान सरावंडेड आसलो गोर वा चरोवपी आपली एक वियाल्ली गाय गुपचूप काटेरी जंगलान वचून आपली धार एका पाशाणी फातराचेर सोडटाना पयली गोरव चलावपी राखण्यान जे ही गजाल आपल्या मालकाक सांगली मालक आपल्या वांगडा सात आठ लोकांक घेऊन आयो हंगण कडेन ते लिंग व्हरपाक शक्य झाले ना आणि त्या मालकान जेन्ना बोंडमळ दुकळे मोले आणि झरीवाडा ह्या गावातल्या लोकांक जेन्ना ही गजाल सांगली त्यांना खऱ्या अर्थान हे मंदिर उदयाक आले देवळाची चौकशी कशी झाली म्हटल्या

જે જંગે આજે પણજે પરજે કજ્યા વસોજા વજ્યા વજ્યા વપાય વચું અમુભવન Eu vou lhe participar. De इंडियन ट्राइम में भवेदाय महादेव राजा माना बासण जो महादेव अब आते महा मंदिर देबा मकर We